नमस्कार. स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये देशामध्ये सर्वत्र स्वातंत्र्य दिन उत्साहाने साजरा केला जाईल. परंतु याच वेळेस ज्या क्रांतीवीरांच्या बलिदानाने आपल्याला हे स्वराज्य मिळालेलं आहे, त्या क्रांतीवीरांचं स्मरण करणे सुद्धा आपलं आद्य कर्तव्य आहे. 1818मध्ये ज्यावेळेला पहिल्यांदा भारतामध्ये इंग्रजांचं राज्य आलं, त्यावेळेला या देशाने त्यांची गुलामगिरी ही काही हसत हसत स्वीकारलेली नव्हती. आमच्या देशाच्या क्रांतिकारकांनी आणि आमच्या देशामध्ये सर्वसामान्य जनतेने सुद्धा या स्वातंत्र्याला मिळवण्यासाठी आपलं बलिदान दिलेलं आहे, आपलं सर्वस्व अर्पण केलेलं आहे. झगडली झुंजली जनता, मग स्वतंत्र झाली माता, हिमशिखरी ध्वज फडफडले, ते अमर हुतात्मे झाले. अशा पद्धतीच्या हुतात्म्यांच्या बलिदानानंतर आपल्याला हे स्वराज्य मिळालेलं आहे. आमच्या या स्वातंत्र्य दिनामध्ये स्वतंत्र हा शब्द आहे. याच्यामध्ये दोन शब्द आहे, एक स्व आणि दुसरा तंत्र. आमच्या क्रांतिकारकांना असं वाटत होतं की आमच्या देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, म्हणजे या देशामध्ये स्वतंत्र असायला पाहिजे, आमचं तंत्र असायला पाहिजे. आणि आमचं तंत्र म्हणजे काय, तर हा देश आमच्या तंत्राने चालला पाहिजे. म्हणजे आमची भाषा, आमची भूषा, आमची भोजन पद्धती, आमचं भेषज म्हणजे औषध, आमच्या भावना, आमचं भवन, या सर्वांवर भारतीयत्वाची छाप असायला पाहिजे. परंतु आज स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहे, तरीही आज आमच्या देशामध्ये ह्या सर्व गोष्टींमध्ये आम्ही मागेच आहोत. त्यामुळे क्रांतिकारकांना कसा भारत अपेक्षित होता तो सुद्धा आम्ही जाणून घेणं आवश्यक आहे आणि तशा पद्धतीचा भारत घडविण्यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की हे क्रांतिकारक हे ते होते ज्यांनी for our tomorrow they gave their today, त्यांनी आपला आज आमच्या उद्यासाठी त्यावेळेला समर्पित केलेला आहे. आज आम्हाला माहीत आहे की आज सर्वत्र टॅरिफ वॉरचं चर्चा सुरू आहे. ट्रम्पनी भारतावर 50% अतिरिक्त शुल्क लादलेलं आहे. परंतु यावेळेला अनेक अशा वस्तू आहेत की ज्या वस्तू आम्ही विदेशाकडनं आयात करतो, पण त्या आमच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरण्यात येणाऱ्या वस्तू आहे. या वस्तूंचा आग्रह विदेशी असला पाहिजे असा आम्ही ठेवला नाही पाहिजे. आणि म्हणून भारतामध्ये निर्माण होणाऱ्या, भारतीय द्वारा निर्माण होणाऱ्या ज्या वस्तू आहे त्यांचा आम्ही उपयोग केला पाहिजे. दत्तोपंत ठेंगडी यांनी 1991मध्ये म्हटलं होतं की आम्ही 15 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झालो, परंतु आता ज्या वेळेला भारताने डंकेल प्रस्ताव स्वीकारला होता, मुक्त व्यापार धोरण स्वीकारलं होतं, त्यावेळेला दत्तोपंत ठेंगडी म्हणाले होते की आम्हाला आता आर्थिक आझादीची लढाई लढायची आहे, म्हणजे आर्थिक स्वातंत्र्याची लढाई लढायची आहे. भारताचा पैसा जर विदेशातच जात राहिला तर भारत परमवैभवाकडे कसा जाणार? आणि म्हणून त्यासाठी जसं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा व्होकल फॉर लोकल असं म्हटलेलं आहे, तर आम्ही सुद्धा व्होकल फॉर लोकलसाठी प्रयास केले पाहिजे. आमच्या परिसरामध्ये निर्माण होणाऱ्या गोष्टींचा पहिले आम्ही उपयोग केला पाहिजे, त्यानंतर ज्या अधिक दूरवर बनतात त्यांचा उपयोग केला पाहिजे. आणि म्हणजे आम्ही एक स्वतंत्र आपलं घोषवाक्यच ठेवलं पाहिजे की मजबुरी में विदेशी लेकिन आदत से स्वदेशी, अशा पद्धतीचे आमचे विचार असायला पाहिजे. तरुण भारतामध्ये कानोसा नावाचं सदर आहे. या सदरामध्ये आजचा लेख आहे स्वातंत्र्य दिन चिरायू हो. त्यामध्ये आपण असं म्हटलेलं आहे की स्वतंत्रता को सार्थक करने शक्ती का आधार चाहिए. आणि म्हणून भारतीयांना शक्तिसंपन्न बनण्याची आवश्यकता आहे, समाजाला सुद्धा सबल समाज बनण्याची आवश्यकता आहे. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर सुद्धा जर आजही सामाजिक समरसता खऱ्या अर्थाने सिद्ध झालेली नसेल तर समाजातल्या सर्व जाणत्या आणि जागृत लोकांना या सामाजिक समरसतेसाठी सुद्धा काम करण्याची आवश्यकता आहे. येणाऱ्या काळामध्ये भारत हा एकात्म असला पाहिजे आणि भारत हा एक आर्थिक मोठी शक्ती बनला पाहिजे. संरक्षणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा भारताकडे वाकड्या नजरेने पाहण्याची कोणाची हिंमत झाली नाही पाहिजे. अशा पद्धतीचा देश बनविणे आणि असा देश बनवणे की ज्यामध्ये आमचं स्वत्व कायम राहील. या देशामध्ये मोठमोठ्या इमारती बनल्या तरी चालेल, खूप सारे हायवेज झाले तरी चालेल, खूप सारं टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट झालं तरी पण चालेल, परंतु आमचा स्व हा कायम राहिला पाहिजे. या स्व नियुक्त असलेलं तंत्र, ते स्वातंत्र्य मिळविण्यासाठी आमच्या क्रांतिकारकांनी आपलं बलिदान केलेलं आहे. आपणही त्यांच्या स्वप्नातील भारत घडविण्यासाठी प्रयास करावा असं मला वाटतं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. आणि शेवटली विनंती, अशा पद्धतीचे विचार लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी कृपया या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अधिकाधिक लोकांना पाठवा. धन्यवाद.